महाराष्ट्रातील नामवंत पहिलवान या स्पर्धेमध्ये सहभागी झालेले आहेत. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून असंख्य पहिलवान मंडळी या स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी उपस्थित आहेत. आपलं सर्वांचं स्वागत. नेत्रदीपक चित्तथरारक आपल्या सर्वांच्या नेत्राचं पारणं फेडणाऱ्या रंगतदार कुस्ती स्पर्धा कळंबनगरीमध्ये मोठ्या आनंदात, उत्साहात, दिमाखामध्ये या ठिकाणी संपन्न होत आहेत. युवा महाराष्ट्र भव्य कुस्ती स्पर्धा संपन्न होत आहेत.
यानंतर 97 किलो रिपेचेस होतील, खेळाडू लक्ष द्या. अर्जुन बानुगडे धाराशिव, लाल श्रीपाद ढेकळे सोलापूर.
महाराष्ट्राच्या लाल मातेतील रांगडा मर्दानी खेळ.
संपली कुस्ती आणि संपलेल्या कुस्तीमध्ये सतपाल शिंदे तांत्रिक चितपटीने विजयी आणि फायनल मध्ये प्रवेश.
अर्जुन बानुगडे धाराशिव लाल कास्टूम पहिला पुकार. पंचांमध्ये बदल. साईनाथ बोंडवे राष्ट्रीय पंच हे पंचांच्या सरपंचाच्या भूमीत. श्रीपाद ढेकळे सोलापूर जिल्हा, दोघांना पहिला पुकार. यानंतर गौरव डेवरे नाशिक जिल्हा लाल, विनायक भोसले कोल्हापूर शहर निळा. अर्जुन बानुगडे धाराशिव लाल कास्टूम पहिला पुकार. श्रीपाद ढेकळे सोलापूर जिल्हा निळा कास्टूम पहिला पुकार. Solapur team manager Arjun Banugade Dharashiv दुसरा पुकार. अर्जुन बानुगडे धाराशिव तिसरा आणि अंतिम पुकार गैरहजर असल्यामुळे श्रीपाद ढेकळे सोलापूर जिल्हा विजयी. गौरव देवरे नाशिक जिल्हा पहिला पुकार. विनायक भोसले कोल्हापूर शहर पहिला पुकार. गौरव विनायक.
79 किलो रिपेचेस, 79 किलो रिपेचेस. ओमकार बवले ठाणे शहर लाल, प्रणव चोरगे न्या. यानंतर कुस्ती आहे ओमकार बवले ठाणे शहर लाल कास्टूम, प्रणव मोहन चोरगे पुणे शहर निळा कास्टूम. कुमार बाळकृष्ण नाईक नवरे सोलापूर शहर लाल कास्टूम, गोकुळ करगर अहमदनगर निळा कास्टूम. ओमराज बवले ठाणे शहर पहिला पुकार, प्रवण चोरगे पुणे शहर पहिला पुकार. 79 किलो रिपेचेस यानंतर होईल. ओमकार बवले असेल तर हातवर करा. प्रणव चोरगे, प्रणव चोरगे. कुमार नाईक नवरे सोलापूर शहर, गोकुळ करगर अहमदनगर. 79 नंतर 86 किलो पृथ्वीराज जाधव पिंपरी चिंचवड लाल, ऋषिकेश कचुगडे न्या.
संपलेल्या कुस्तीमध्ये
विनायक वास्कर कोल्हापूर शहर लाल, आदित्य मोरे न्या.
रेड कास्टूम धारण केलेला करण सिंग देसाई कोल्हापूर विजयी.
स्टॉप. काय रे, काय चॅलेंज आहे?
चला, तनिष्क कदम पुणे जिल्हा रेड कास्टूम विरुद्ध राहुल पद्मर धुळे ब्ल्यू कास्टूम. राहुल पद्मर चला.